शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी आता अनुकूल स्थिती तयार झाली आहे. त्याच वेळेस उत्तर भारतात एक WD सरकतोय. या सर्व पार्श्वभूमीवर ताजा हवामानात काय बदल झाला आहे हे आपण बघणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण आज सुरुवातीला थंडीचा अंदाज घेणार आहोत. मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि उत्तरेकडील सर्व राज्य, अगदी राजस्थान, गुजरातपर्यंत थंडीची लाट पसरली आहे. महाराष्ट्रात देखील हलक्या स्वरूपाची थंडी, परंतु सरासरी ओलांडणारी थंडी सुरू झाली आहे. उद्या उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, जळगावमध्ये थंडीचं प्रमाण वाढणार आहे. अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील थंडीचं प्रमाण उद्या वाढेल. थंडीची लाट या भागात असेल. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीच्या लाटेचा प्रभाव 22 तारखेला असणार आहे. 23 तारखेला देखील जळगाव, त्याचबरोबर हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट राहील. 24 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीची लाट राहीलच, परंतु अहिल्यानगर आणि पुणे पूर्व भागातही थंडी राहण्याची शक्यता आहे. थंडीचा प्रभाव थोडा 25 तारखेला पूर्व विदर्भाच्या काही भागात राहणार आहे. तसा महाराष्ट्रावरील थंडीच्या लाटेचा प्रभाव जो यापूर्वी दाखवला जात होता त्याचं प्रमाण काहीसं कमी झालं आहे. मात्र विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आणि उत्तर भागामध्ये याचा प्रभाव राहील. महाराष्ट्रात 27 पासूनच थंडीचा हलका प्रभाव कमी व्हायला लागेल. 28 तारखेला दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण कमी होईल, परंतु उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या उत्तरेकडील भागात थंडीची लाट कायम राहील. 29 तारखेला आपण बघतो महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण संपणार आहे, परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी थंडीची मात्रा किंवा सरासरीपेक्षा अधिक थंडी राहील. आपण 24 तारखेचा अंदाज घेतला तर बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे. 25 तारखेला श्रीलंकेच्या दरम्यान या वादळाचा प्रभाव जाणवेल. हे चक्रीवादळ भारताच्या दक्षिण टोकावरून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. साधारण हा 26 तारखेचा अंदाज आहे. तरी देखील JFS मॉडेलने याचा प्रभाव जवळपास विशाखापट्टणम, म्हणजेच आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ या राज्यात सुरुवातीला पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो की याचे दोन भाग होत आहेत, एक अरबी समुद्रात आणि एक बंगालच्या उपसागरात सरकण्याची शक्यता आहे. पुढे ही वादळी परिस्थिती एक अरबी समुद्रात तर एक बंगालच्या उपसागरात सरकण्याची शक्यता आहे. हा केवळ GFS मॉडेलचा अंदाज आहे, बाकी मॉडेलचा अंदाज आपण बघणार आहोत. स्कायमेटचा अंदाज आपण जर साधारण 25 तारखेपासून बघितला तर बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. ही वादळी सिस्टम विशाखापट्टणमच्या दिशेने सरकणं अपेक्षित आहे. 27 तारखेला अरबी समुद्राऐवजी स्कायमेटने हे संपूर्ण वातावरण बंगालच्या उपसागरात सरकण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. 29लाही बंगालच्या उपसागरात त्याचा प्रभाव राहील. मात्र आपण बघतो 29 तारखेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी बाष्पयुक्त ढग निर्माण होत आहेत. ईशान्य मान्सूनचं वातावरण असल्यामुळे केवळ दक्षिण भारतातच त्याचा प्रभाव 30 तारखेपर्यंत जाणवतोय. बंगालच्या उपसागरात तयार होणारी वादळी सिस्टम ही हळूहळू विशाखापट्टणमकडे सरकण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने 25 तारखेला दिला आहे. ECMWF मॉडेलनुसार ही वादळी सिस्टम अरबी समुद्रात जाण्याऐवजी बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमकडे सरकण्याची शक्यता आहे. 27 तारखेला मात्र ती भूभागावर धडकणार असल्यामुळे केरळ, कर्नाटक, तामिळनाडू या काही राज्यात अगदी आंध्र प्रदेशपर्यंत वादळी प्रभाव सुरू होईल. 28 तारखेला आपण बघतो की जवळपास तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या 4-5 राज्यांमध्ये पावसाळी प्रभाव सुरू होईल. या मॉडेलने मात्र म्हणजे ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये 30 तारखेला या वादळी सिस्टमचा प्रभाव पडण्याची शक्यता दाखवली आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या काही भागाचा समावेश राहण्याची शक्यता दाखवली आहे. 1 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे खास करून मुंबईपर्यंत, मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागात पावसाचा अंदाज कायम आहे. या वादळी सिस्टममुळे 30 नोव्हेंबर, 1 आणि 2 डिसेंबरला ECMWF मॉडेलने महाराष्ट्रात जवळपास 6 ते 7 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. या मॉडेलनुसार अद्याप महाराष्ट्रावर जरी पाऊस दाखवला जात नसला तरी महाराष्ट्रात 30, 1 आणि 2 तारखेला पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
उद्या सकाळी गडचिरोलीमध्ये 14 अंश सेल्सिअस तापमान जाणार आहे. गोंदियात 15 अंश सेल्सिअस तापमान जाईल. जवळपास अकलूजमध्ये देखील 15 अंश सेल्सिअस तापमान जाणार आहे. लातूरमध्ये तर 15 अंश सेल्सिअस तापमान जाईल. इतरत्र बहुतांश जिल्ह्यात 18 ते 16 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढत आहे. आपण बघतो की लोणार किंवा अकलूज, सातारा, गडचिरोली या जिल्ह्यात 15 अंश सेल्सिअस तापमान तर 14 अंश सेल्सिअस तापमान गोंदियामध्ये 21 तारखेला असणार आहे. इतरत्रही 16 ते 17 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. सातारा, लातूर भागामध्ये 15 अंश सेल्सिअस तर गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये 14 अंश सेल्सिअस तापमान, इतरत्र 16 ते 17 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. म्हणजे थंडी कायम आहे. 13 अंश सेल्सिअस तापमान 23 तारखेला गोंदियामध्ये राहील. इतरत्रही 15 ते 16 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. या मॉडेलचा थंडीचा अंदाज आपण केवळ 24 तारखेपर्यंत बघितला. याचं कारण 25 तारखेपासून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती सुरू होणार आहे आणि त्यामुळे थंडीच्या प्रमाणात पुन्हा बदल होण्याची शक्यता आहे. आपण बघतो हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात सुरू होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर थंडीच्या प्रमाणात देखील चढउतार होतील. ते आत्ता जरी दाखवले जात नसले तरी ते पुढे दाखवले जातील. त्यामुळे थंडीच्या अंदाजापेक्षा आपल्याला 26 तारखेपासून पुढे पावसाचा अंदाज महत्त्वाचा आहे. आपण या मॉडेलनुसार बघतो एक वादळी परिस्थिती किंवा एक चक्रीवादळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होईल. हळूहळू ते विशाखापट्टणम, विजयवाडाच्या बाजूने सरकण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतावर त्याचा बऱ्यापैकी प्रभाव पडण्याची शक्यता आहे. ताकदवर आहे, हवेचा दाब कमी झालेला आहे, त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दक्षिणेकडील काही राज्यांमध्ये होण्याची शक्यता 26, 27, 28 तारखेपर्यंतच्या दरम्यान आहे. या वादळी सिस्टमचा अंदाज आपण सातत्याने देण्याचं मुख्य कारण याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होईल असा आहे. त्यामुळे साधारण 30 तारखेपासून याचा महाराष्ट्रात पावसाळी स्वरूपात प्रभाव पडायला सुरुवात होणार आहे. त्या संदर्भात ठोस अंदाज अजून आलेला नाही, परंतु आपण बघतो की 28 तारखेलाच सावंतवाडी परिसरामध्ये आपल्याला ढगाळ परिस्थिती निर्माण होताना दिसते. पुढील 2 दिवसामध्ये महाराष्ट्रात कुठे पावसाळी परिस्थिती निर्माण होईल याचं चित्र या मॉडेलच्या माध्यमातून स्पष्ट होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.